नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत दोन अतिशय वेगळ्या पण तितक्याच खोल, तितक्याच अद्वितीय अशा दोन राशींच्या नात्याबद्दल. एक रास अतिशय शिस्तप्रिय, गणिती बुद्धी असणारी, परिपूर्णतेचा आग्रह धरणारी कन्या रास आणि दुसरी रास धाडसी, स्वतंत्र, बंधन पसंत नसणारी, स्वप्नाळू आणि जगाला नवरूप देण्याची क्षमता असणारी कुंभ रास. ही दोन माणसं जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा फक्त नातं होत नाही, एक प्रयोग घडतो, प्रेमाचा, समजुतीचा, आत्म्याच्या स्तरावर शिकण्याचा प्रयोग. आज आपण कन्या आणि कुंभ रास एकमेकांशी कसं वागतात, प्रेमात, लग्नात, व्यवहारात, कुटुंबात, मतांमध्ये, स्वभावात या सगळ्याची खोलात जाऊन माहिती घेणार आहोत. video शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या नात्याला यशस्वी करण्यासाठी आवश्यक उपाय, लक्षात ठेवायचे पॉइंट्स आणि दोघांचे जीवन बदलणारे छोटे पण प्रभावी मंत्र देखील सांगणार आहे. तर मग सुरुवात करूया. स्वभाव. कन्या राशी आणि कुंभ राशी. कन्या राशी पृथ्वी तत्व, स्थिरता, वास्तववाद. कन्या रास व्यक्ती निरीक्षक असते. ती तुमचा आवाज, तुमचे शब्द, तुमचे चालणे सगळं शांतपणे बघत राहते. उदाहरण, कन्या राशीच्या व्यक्तीच्या घरी एखादी गोष्ट वाकडी ठेवली तर कुणी सांगितलं नाही तरी ती लगेच सरळ करते. तिला व्यवस्थेमध्ये सौंदर्य दिसतं. कन्या रास प्रेमात बोलत नाही, दाखवते. ती तुमच्यासाठी अंथरूण लावून ठेवेल, औषध वेळेवर देईल, कपडे व्यवस्थित ठेवेल. ती म्हणते, मी शब्दांनी नाही, काळजीने प्रेम दाखवते. कुंभ राशी वायू तत्व, विचार, बुद्धी, स्वातंत्र्य. कुंभ व्यक्ती विचारांनी आकाशात उडते. ती भावनांमध्ये अडकत नाही, पण भावना नसतात असंही नाही. कुंभचं प्रेम म्हणजे मी तुझ्या मनाचा आणि स्वप्नांचा आदर करतो. त्याला बंधन नाही, पण नात्यातील विश्वास हवा. उदाहरण, कुंभ व्यक्ती अचानक मध्यरात्री म्हणेल, चल आपण आज दोन वाजता चहा प्यायला जाऊया. तो नियमांमध्ये अडकत नाही. इथे पहिली टक्कर निर्माण होते. कन्या म्हणते, नातं म्हणजे बांधिलकी, सातत्य आणि नियम. कुंभ म्हणतो, नातं म्हणजे स्वातंत्र्य, आदर आणि विचार. दोघांची जग बघायची दृष्टी अगदी भिन्न, पण हीच भिन्नता आकर्षण निर्माण करते. दोघांची पहिली भेट. कन्या शांत, विचारपूर्वक, परिस्थिती जाणून घेणारी. कुंभ सहज, खुला, बोलका, नवीन कल्पना सांगणारा. दोघांची पहिली भेट अशी दिसते. कन्या, हा व्यक्ती वेगळा आहे, पण थोडा अव्यवस्थित. कुंभ, ही मुलगी, मुलगा खूप स्थिर, पण थोडा गंभीर. पण तिच्यात खोली आहे. पहिलं आकर्षण कशामुळे होतं? दोघेही बुद्धिमान असतात आणि प्रेम बुद्धिमत्तेतून सुरू होतं. शरीरापेक्षा विचार आणि संवाद दोघांना जास्त जोडतो.
प्रेमाचा टप्पा. कुंभ व्यक्ती एक दिवस अचानक म्हणेल, मला तू आवडतेस. कन्या व्यक्ती लगेच उत्तर देत नाही. ती आधी मनात प्रश्नांची यादी तयार करते, हा खरंच योग्य आहे का? नातं टिकेल का? आपला स्वभाव जुळेल का? कन्या प्रेमात पडते हळूहळू. कुंभ प्रेमात पडते अचानक. कन्या म्हणते, आपलं फ्युचर बद्दल बोलूया. कुंभच म्हणणं, फ्युचर येईल, आपण आज सुंदर जगू ना. हे ऐकून कन्या हसतेही, पण थोडी चिंताही करते. नात्यातील संघर्ष. प्रेम कसं व्यक्त करतात? कन्या रास काळजीद्वारे तर कुंभ रास विचार आणि स्पेसद्वारे. नात्यात काय हवं? कन्या रासला बांधिलकी अधिक नियमित संपर्क. कुंभ रासला स्वातंत्र्य अधिक मानसिक समज. काय त्रास होतो? कन्या राशीचं म्हणणं असतं की कुंभ भावनांना शब्द देत नाही. कुंभ राशीचं म्हणणं असतं की कन्या जास्त टीका करते. घरगुती उदाहरण बघूया. कन्या राशी, कृपया वस्तू वापरली की जागेवर ठेवा. कुंभ राशी, मी नंतर ठेवतो, रिलॅक्स. कन्या विचार करते, रिलॅक्स, माझ्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. विवाह आणि कौटुंबिक जीवन. प्रेमात दोन गोष्टी असतात, समजूतदारपणा आणि वेळ. कन्या आणि कुंभ या दोन्ही राशी प्रेम करतात, पण प्रेम दाखवण्याची भाषा मात्र वेगळी असते. कन्या राशीच्या व्यक्तीचे विवाहातील वर्तन. कन्या राशीचे लोक घर सांभाळण्यात, जबाबदाऱ्या पेलण्यात आणि नात्यात स्थिरता ठेवण्यात अत्यंत परिपक्व आणि शिस्तप्रिय असतात. त्यांना कुटुंब व्यवस्थित हवे, जीवनात नियम हवा आणि नात्यात प्रामाणिकपणा आणि निष्ठा हवी. कन्या जोडीदार, आपण दोघं एकत्र कसे वाढू शकतो यावर जास्त विचार करते. त्यांच्यासाठी विवाह म्हणजे जीवनाचं संघटन, व्यवस्थित नियोजन आणि स्थिर सहजीवन. कुंभ राशीच्या व्यक्तीचे विवाहातील वर्तन. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचारांचे, मनाने उदार आणि नात्यातील स्वातंत्र्याचा आदर करणारे असतात. त्यांना बंधने, कपाट निरीक्षण, चौकशी, संशय नको असते. त्यांना जोडीदारामध्ये हवा असतो मैत्री, समजूतदारपणा आणि स्वप्नांना पाठिंबा. कुंभ जोडीदाराला विवाह म्हणजे एक मित्रत्वाचं आयुष्य, जिथे दोघे जण एकमेकांनी वाढावेत, शिकावं, ओळख वाढवावी. कन्या आणि कुंभ विवाहात एकत्र काय निर्माण करू शकतात? भावनिक दृष्टिकोन. कन्या राशी खोल पण लपलेला. कुंभ राशी उघडा पण व्यक्त करण्याची शैली वेगळी. परिणाम थोडक्यात गैरसमज होऊ शकतो. जीवनशैली. कन्या राशी नियोजनप्रिय. कुंभ राशी स्वतंत्र विचारसरणी. परिणाम एकाने दुसऱ्याला समजून घ्यावे लागते. प्रेम व्यक्त करणे. कन्या राशी छोट्या छोट्या काळजीतून. कुंभ राशी मोठ्या विचारांतून, स्वप्नांतून. परिणाम दोघांना प्रेमाची भाषा शिकावी लागते. विवाहाच्या सुरुवातीला, विवाहाच्या पहिल्या वर्षात कन्या विचार करते, हा माझ्यासाठी खरोखर योग्य व्यक्ती आहे का?
कुंभ विचार करतो, मला माझं स्वातंत्र्य या नात्यात टिकवता येईल का? दोघेही एकमेकांना समजून घेण्यावर वेळ घालवतात. यावेळी संवाद हा अत्यंत महत्त्वाचा असतो. नात्यातील भावनिक प्रवाह. कन्या कधी कधी भावना मनात ठेवून बसते. कुंभ भावना तर्कशुद्धपणे समजावतो. म्हणून समजूतदारपणा असा हवा. कन्या म्हणेल, तू मला किती महत्वाचा महत्वाची आहेस, कधी कधी सांगितलंस तर आनंद होईल. कुंभ म्हणेल, हो, मी तुला प्रेम करतो करते, फक्त माझी प्रेम दाखवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. हा क्षण नातं मजबूत करतो. घरातील दैनंदिन उदाहरण. सकाळची वेळ. कन्या चहा, डबा, सामान, वेळ सगळं व्यवस्थित पाहते. कुंभ चहा घेतानाच कोणत्या तरी नवीन कल्पनेत गुंतलेला. कन्या म्हणते, कृपया आधी चहा गरम असताना प्या. कुंभ हसतो आणि म्हणतो, हो, पण मला एक कमाल आयडिया सुचली. हे बघून कन्या थोडं चिडते, पण कुंभ तिला म्हणतो, तू नसतीस तर माझं जीवनच असं अस्ताव्यस्त ठरलं असतं. कन्याच्या हृदयात एक छोटं हसू फुलतं. संघर्ष कुठे होतो? नियंत्रण विरुद्ध स्वातंत्र्य. कन्या व्यवस्थित करू पाहते, कुंभ नियम तोडू पाहतो. उपाय: दोघांनी मर्यादा ठरवणे, भावना व्यक्त करणे. कन्या आतल्या आत साठवते. उपाय: दर आठवड्यात दहा मिनिट प्रामाणिक संवाद. भविष्याची योजना. कन्या स्पष्ट प्लॅन मागते, कुंभ प्रवाहात जातो. उपाय: तीन महिन्यांचं मिनी गोल प्लॅनिंग करा. कन्या कुंभ विवाहाचे सुवर्णसूत्र. कन्या राशीच्या प्रेम दाखवायला शिकावं आणि कुंभ राशीने प्रेम व्यक्त करायला शिकावं. जेव्हा हे दोघे या दोन गोष्टी शिकतात, त्यांचं नातं कोणीही तोडू शकत नाही. नातं यशस्वी करण्यासाठी उपाय. कन्यासाठी कुंभावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्या स्वप्नांना अर्थ द्या. कुंभसाठी तिला वेळेवर बोलून सांगा की तुम्हाला काळजी आहे. तिच्या भावना लहान मानू नका. एकत्र करायचे उपाय. आठवड्यातून एकदा मनाचा संवाद. एकत्र मंदिर किंवा शांत ठिकाणी भेट. मोबाईल बाजूला ठेवून तीस मिनिटं फेस टू फेस बोलणे. आध्यात्मिक उपाय. मंत्र. ओम नमः नारायणाय मंत्र जपा. दोघांसाठी शांतता आणि समज देते. उपाय सोपे आणि परिणामकारक. एकत्र दर पंधरा दिवसांनी मंदिर किंवा नदीकिनारी फिरायला जा. रात्री झोपण्याआधी धन्यवाद बोलणं सुरू करा. एकमेकांसाठी पंधरा मिनिटं फोनशिवाय वेळ द्या. घरात श्रीकृष्ण किंवा शिवलिंग असेल तर खूप चांगलं.
भावनिक कथा. एकदा एक कन्या राशीची मुलगी होती, जी जीवन व्यवस्थित जगायची कला जाणत होती, आणि एक कुंभ राशीचा मुलगा, ज्याचं मन आकाशासारखं विशाल. ती त्याला कसं घरात प्रेमाने जगायचं शिकवते आणि तो तिला कसं घराच्या पलीकडेही एक जग आहे हे दाखवतो. दोघे एकमेकांना बदलतात, एकमेकांना वाढवतात. हीच प्रेमाची खरी व्याख्या आहे. मित्रांनो, रास जुळते की नाही यापेक्षा मन जुळलं पाहिजे. कन्या आणि कुंभ राशींनी जर एकमेकांना समजून घेतले तर हे नातं फक्त टिकत नाही, हे नातं इतरांसाठी उदाहरण होतं. भिन्नता म्हणजे संघर्ष नाही, भिन्नता म्हणजे संतुलनाची सुंदर शक्यता. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका तुमची आणि पार्टनरची राशी कोणती आणि ही माहिती कितपत योग्य वाटली. आणि हो, आताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही प्रत्येक राशीविषयी अशीच योग्य माहिती घेऊन येत आहोत. धन्यवाद.